उद्यापासून उपोषणाला बसतायत, उद्या रात्री मध्य
शेवटी असं आहे की दादांशी माझे सुद्धा चांगले संबंध आहेत. मागच्या वेळेला ज्यावेळेला ते नवी मुंबईला आले होते त्यावेळेला मी त्यावेळेला उपस्थित होतो आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर, आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री महोदय जी काही जबाबदारी आम्हा त्यांच्या सहकाऱ्यांवर टाकतील ती घेऊन आम्ही मनोजदादांना भेटू. आवश्यकता असेल तर मी त्यांना विनंती करेन की आपण स्वतः मुंबईला या आणि एक चांगला असा शेवट, म्हणजे everything is well that ends well असं म्हटलं जातं, ज्याचा शेवट गोड होतो ते सगळं गोड असतं आणि त्याच्यामुळे त्याशा पद्धतीने हा प्रश्न मिटावा असं मला वाटतं.
मराठा समाजानं अपेक्षा करावी का की हा गोड शेवट होणार आहे लवकर?
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेवट 100% गोड होणार आणि छत्रपती शिवाजी महाराज समोर आहेत, त्यांना नमन करून सांगतो की मुख्यमंत्री महोदयांनी त्यांची शपथ घेऊन सांगितलेलं होतं की आपण आरक्षण देणार आणि 10% आरक्षण त्यांनी दिलं. एवढा मोठा सर्वे झाला. Thank you.